काँग्रेस पक्षाने सुमारे सव्वा वर्षानंतर जिल्हाध्यक्षपदाची नेमणूक केली आहे. जिल्हाध्यक्षपदाच्या खुर्चीवर अखेर सातलिंग शटगार यांना बसण्याची संधी मिळाली. शटगार जिल्हाध्यक्ष झाल्याने काँग्रेस भवनात सध्या तरी गर्दी असल्यामुळे उत्साह पाहायला मिळत असून काँग्रेस भवनातील जिल्हाध्यक्ष कार्यालय कार्यकर्त्यांनी भरभरून दिसत आहे. यापूर्वी जिल्हाध्यक्ष राहिलेले डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी काँग्रेस भवनमधील जिल्हाध्यक्ष कार्यालयातील बसण्याची आपली दिशा बदलली होती. त्यांनी पूर्वेकडे खुर्ची करून बैठक व्यवस्था केली होती. पण नवे जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी पुन्हा बसण्याची दिशा बदलून यापूर्वीचे सर्व जिल्हाध्यक्ष ज्या पद्धतीने बसायचे त्याच पद्धतीने त्यांनी रचना केल्याचे पाहावयास मिळाले. आपल्या खुर्चीच्या पाठीमागे सुशीलकुमार शिंदे यांचा फोटो त्यांनी आहे तसाच ठेवलेला आहे. शटगार यांच्या रूपाने जिल्हा काँग्रेसला वजनदार अध्यक्ष मिळाला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत हे ग्रामीण भागात कितपत प्रभावी ठरणार हा येणारा काळच ठरवेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.